60 वर्षाच्या शेतकऱ्यांसाठी दरमहा मिळणार पेन्शन. किती पेन्शन मिळणार सर्व बघणार आहोत व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा मोठा आहे शेतकरी मित्रांनो, परंतु पूर्ण बघा हीच आशा आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. सुरू करूया व्हिडिओला. पुन्हा तुम्ही म्हणसाल बातमी फेक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा. 60 वर्षाच्या शेतकऱ्यांना दरमहा इतके हजार पेन्शन मिळणार. अपडेट पाहून शेतकरी आनंदित. बघा अपडेट. PM किसान सन्मान निधी प्रत्येक शेतकऱ्याला श्रीमंत बबन आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे मिळतात. ज्यांनाही PM किसानचे पैसे मिळतात त्यांच्यासाठी ही ऑफर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ व ते शेती संबंधित अपडेट व्हिडिओ. तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला PM किसान महा लाभ मिळत असेल तरच तुम्हाला अवश्य अटीचे पालन करावे लागेल. शेतकऱ्यांना श्रीमान करण्यासाठी केंद्र ही योजना सुरू केल्या असून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल, ज्यांनी कोणी PM किसानचा हप्ता मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, याचा नियम अटी अशा आहेत, तर ऐका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हप्ता मिळतच असेल, त्यामधून तुम्हाला पैसे किती वाचवायचे आहे आणि हा हप्ता तुम्हाला कसा मिळवायचा आहे सर्व याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन पूर्ण माहिती वाचू शकता. डिस्क्रिप्शनवरती जाऊन लिंकवर क्लिक करा. आता तुम्हाला सविस्तर बातमी सांगतो. <clears throat> चला तर, केंद्र सरकारद्वारे राबव असलेल्या PM किसान सन्मान निधी प्रत्येकाला, सर्व शेतकऱ्यांना हे 18वा हप्ता आता जमा होणार आहे, बरोबर? तर शेतकरी मित्रांनो, यातून तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? तुम्ही जर 30 वर्षाचे असाल तर तुम्हाला 110 रुपये मासिक प्रतिमा भरावे लागेल. म्हणजे तुम्हाला 18 वर्षापासून तुम्ही असाल तर तुम्हाला 55 रुपये भरावे लागतील, गुंतवणूक करावी लागेल. एका महिन्याचे 55 रुपये ते तुम्हाला PM किसान निधीमधून तुम्हाला कट करावे लागतील. हे तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन करावे लागेल. तुमचं वय वर्ष असेल 30 तर तुम्हाला 110 रुपये मासिक वेतन जमा करावे लागेल. वर्ष असेल 40 तर तुम्हाला 220, वर्ष असेल 60. त्यानंतर तुम्हाला हे एका वर्षानंतर तुम्हाला सरकार याचे व्याजदर देऊन तुम्हाला 3-6 हजार रुपये दिले जातील. 60 वर्षाचे असेल दरमहा 3000 रुपये पेन्शन तर तुम्हाला सर्व मिळून 35 ते 36 हजार रुपये दिले जातील. बाकी तुम्हाला अपडेट तहसीलमध्ये मिळेल. बाकी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा.